सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. एक अतिशय महत्त्वाचे आणि 2-3 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेतोय. पोलीस भरती 2025साठी जागा वाढण्याची पॉसिबिलिटी पाठीमागे पण सांगितलेलं होतं आणि आताही एक परिपत्रक आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कळून येईल की अजूनसुद्धा काही घटकांमध्ये जागा वाढ होण्याची शक्यता जोरात आहे. पाठीमागची थोडी इन्फॉर्मेशन देऊन हे परिपत्रक झाले ते थोडक्यामध्ये विश्लेषण देणार आहोत आणि उद्या सकाळपासून प्रॉपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत इन डिटेल्समध्ये यायला सुरू होतील. काल दुपारपासून ते आज संध्याकाळपर्यंत पूर्ण तब्येत डाऊन झाले. सो तुमच्यापर्यंत थोडासा यायला वेळ होईल. आज पूर्णपणे क्लिनिकला जाऊन, डॉक्टरकडे जाऊन पूर्ण रेस्ट घेऊन तुमच्यापर्यंत उद्या सकाळपासून जोमान येईल हे मात्र नक्कीच. सो समजून घ्या, फक्त पूर्ण डाऊन आहे तब्येत, ताप, सर्दी, खोकला सगळं चालू झालं आहे. कारण गेले 9 महिने झालं एक ग्राउंड चालू आहे आमचे, 2-3 ग्राउंड चालू आहे आणि रेस्ट नावाचा प्रकार नाही आहे. रात्री 2 ते सकाळी 4 झोप, एवढ्याच झोप आहे, बाकी सगळी झोप गेलेली आहे. सो त्यातनं सुद्धा उभा राहणार आणि तुम्हा सर्वांना जिंकून दाखवणार. वेळ न घालवता आपण मुद्द्यावरती येऊयात. हे अशीच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अशीच डे बाय डे मोफत भेटून जाईल. एक परिपत्रक आले, ते परिपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितले ते बघूयात. पोलीस भरतीच्या बाबतीत 2025च्या आजचंच परिपत्रक आहे, आता एक 15-20 मिनिटापूर्वीचं आहे. सो पाठीमागचं एक इन्फॉर्मेशन देतो. 15,631 जागा ऑफिशियल आलेल्या होत्या. नंतर GR आला SRPFचा की चालकच्या जागा याच्यामध्ये ॲड करायला सांगितले आणि नवीन भरती करायला सांगितले. त्या 300-400 जागा काय असतील ते, प्लस 1505 जागा या पदोन्नतीने भरण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये ॲड होण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि अजून एक याच्यामध्ये ॲड झाले ती म्हणजे SRPFची जागा वाढचा विषय एक आहे, म्हणजे नव्यानं पदभरती किंवा नव्यानं जागा निर्माण करण्याची परमिशन महाराष्ट्र शासनानं गृह विभागानं दिलेली आहे. एक गुड न्यूज आहे, शेवटपर्यंत ही माहिती बघायची आहे. बघा, जे की वरणगाव जे आहे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथे निर्माण करण्यात आलेल्या राज्य राखीव पोलीस बलाच्या नवीन गटाकरिता पदनिर्मिती व त्या अनुषंगाने येणाऱ्या आवर्ती खर्चास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन गृह विभाग दिनांक 5 सप्टेंबर 2025 संदर्भ दिलेला आहे. वाचायची काय गरज नाही, डायरेक्ट प्रस्तावनावरती येऊयात. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 5/7/2024च्या बैठकीत मान्यतेनुसार संदर्भनीय क्रमांक 3 येथील 1/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये वरणगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथे राज्य राखीव पोलीस बलाच्या नवीन गट निर्माण करणाऱ्या व सदर गटासाठी शासन निर्णयाच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण 1380 पदे नव्याने निर्माण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 1380 पदे, विषय हार्ड, लक्षात ठेवा. यातला म्हणतोय सगळी म्हणतोय, सगळी मिळून जर पकडली वर्ग 1 पासून ते वर्ग 4 पर्यंत, मग आंतरवर्ग आणि जे काही इंटरनली सोर्समधून भरायचे असतील पदे, ती सगळी पदे, त्याच्यामध्ये मी कॉन्स्टेबल म्हणतोय 500 तरी असतील, 600 तरी असतील. 1380 पैकी सगळ्यात जास्त कॉन्स्टेबल असतात आणि त्यानंतर गट 4चा हा ऑफिशियल नसतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर वर्ग 2 आणि वर्ग 1चे हे कमी कमी पदे असतात, पण वर्ग 3चे पदे कॉन्स्टेबलचे हे सगळ्यात जास्त असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अजूनही सांगतोय, ज्यांनी ज्यांनी झोपत आहेत त्यांनी त्यांनी आता उठा.
अशी संधी परत पुढच्या 5 वर्षामध्ये कधी भेटणार नाही आहे. वारंवार सांगतोय, आजारी असून तुमच्यासमोर प्रेझेंट होतोय, माझं मला माहिती आहे. समज काय म्हणतोय? सो 1380 पदे जे काय असतील ते पदे नव्याने निर्माण करण्याची मान्यता देण्यास आलेले आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. उक्त 1380 नव्याने पदनिर्मितीबाबतचा प्रस्ताव विहित पद्धतीने जे की उच्चस्तरीय सचिव समिती यांच्यासमोर सादर करण्यात आलेला आहे, असे सदर शासन निर्णयमध्ये नमूद करण्यात आले आहे. या संदर्भात पोलीस महासंचालक कार्यालयाने संदर्भाधीन क्रमांक 1 येथील 7/12/2024 रोजीच्या प्रस्तावाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. ही झाली प्रस्तावना पाठीमागची. त्याच्यावरती आता शासन निर्णय आलाय तो काय बघूयात. तर वरणगाव तालुका भुसावळ जिल्हा जळगाव येथील राज्य राखीव पोलीस बलाच्या नवीन गटाकरता या शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेली विविध संवर्गातील जे काय पहिल्या टप्प्यातील एकूण 462 पदे निर्माण करण्यास, 450 नियमित व 12 पदांच्या मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेमार्फत घेण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात आलेली आहे. विषय म्हणजे 1380 समथिंग काय होतं, ते 462 पदे जे आहेत त्यांना परमिशन भेटलेले आहे, लक्षात ठेवायचं. आणि मग याच्यामध्ये दुसरा पॉईंट आहे, उक्त 462 पदाकरता येणारी जी रक्कम आहे ती रक्कम 15,90,72,000 फक्त इतकी आवर्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च त्या त्या वर्षाच्या मंजूर अनुदानानुसार मागविण्यात यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा आहे, उक्त शासन निर्णय हा संदर्भीय क्रमांक 4 येथील माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेले आहे. आता जे की भालवणे सर आहेत उपसचिव गृह विभागाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे परिपत्रक आउट झालेलं आहे. 1380 पदे ही मागवण्यात आलेली होती, गरज होती नवीन गटाकरता, आणि त्यामध्ये 462 पदांना मंजुरी दिलेली आहे. आणि अजून सुद्धा जर जागा वाढचा विषय होत असेल तर त्याला सुद्धा परमिशन भेटण्याची शक्यता आहे. जी की नवीन नवीन गट आहेत, अशा पद्धतीने महाराष्ट्रात नवीन गट निर्माण करण्याची गरज आहे, तिथं सुद्धा सांगतोय की अजून सुद्धा जागावाढ होण्याची शक्यता अजून आहे. ह्याच्या आधी पण सांगितलं, भरती पडायच्या आधी, GR पडायच्या आधी 1-1.5 महिन्यापूर्वी सांगत होतो की जागा वाढत राहणार, वारंवार जागा वाढत राहणार. त्याचं एक उदाहरण हे होतं. त्याच्या पाठीमागं चालकचा एक GR official आलेला होता, त्यानंतर 1505 जागा आणि त्यानंतर ह्या 400 जवळजवळ 62 जागा काहीतरी ह्या नवीन पदभरतीमध्ये येण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. सो SRPFला खूप मोठी संधी निर्माण झालेली आहे. त्याच पद्धतीनं 14,114 जागा ज्यावेळी होत्या त्या कॉन्स्टेबलच्या तब्बल 2000 प्लस जागा वाढून 12,000 प्लस जागा झालेल्या होत्या आणि एकंदरीत 14,114 पकडून काहीतरी 15,631, 1,500-2,000 त्या पकडून 15,631 जागाची ॲड होऊन ही 15,631 जागा पूर्ण झालेल्या होत्या 14,114मध्ये. प्लस ह्या SRPFचे चालक प्लस 1505 पदोन्नती प्लस हे 462 जागा. आता काय निर्णय घ्यायचा, कसं करायचं, भरतीमध्ये ह्या ॲड करायचे का कसं वगैरे, कारण की पाठीमागं सरकारनं गृह विभागाने आदेश दिलेले होते संबंधित जे काही गट असतील SRPFचे त्या सर्वांना की चालकच्या जागा किती रिक्त आहेत बघा आणि त्या सगळा अहवाल द्या आणि तो नवीन भरतीमध्ये ॲड करायला सांगितले. त्या जागा 100% वाढणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आता विषय राहिला तो म्हणजे 1505 जागा प्लस या 462 जागा असं मिळून जवळजवळ 2000 जरी जागा वाढल्या किंवा 1500 1000 जरी वाढल्या तरीसुद्धा ही जी महाराष्ट्रातली खरोखरच प्रामाणिक पोरं आहेत, जी हार्डवर्क करून लागणार आहेत, त्यांच्यावरती अंगावरती वर्दी चढणार हा आनंद मला झाला आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत करतोय आजारी असताना सुद्धा. सो याची जाणीव ठेवा आणि एक विनंती करतोय, अशाच पद्धतीनं हा जो JR आहे, परिपत्रक आहे, तुमच्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करतोय. टेलिग्राम चॅनल जर जॉईन करत असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशीच इन्फॉर्मेशन पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला हक्कानं चॅनल पोस्ट करतोय, वेळोवेळी पोस्ट करतोय. कितीही आजारी असून कितीही काय असतोय, तुमच्यापर्यंत येणार म्हणजे येणार. सो ह्या गुड न्यूज तुमच्यापर्यंत द्यायच्या होत्या. समजल्या असतील तर 100% आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीनं आपली 4500 क्वेश्चन असलेली PDF batch आहे, जी महाराष्ट्र पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस पाठीमागच्या भरतीमध्ये 53 क्वेश्चन ज्यातले आलेले होते, ती एक PDF batch one liner क्वेश्चनची आपण तयार केलेली आहे. ती जर तुम्हाला हवी असतील तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावरती आता लगेच मेसेज करा आणि ती PDF तुम्हाला घ्यायची आहे. या PDFचा रेट आहे 299 रुपये आणि त्याचसोबत तुम्हाला जे डाएट प्लॅन PDF आहे, 3 पेजेसची डाएट प्लॅन आहे प्रोफेशनल ॲथलीटसाठी, 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर जे काय असेल, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केला 99 रुपयेचा, तो तुम्हाला याच्यासोबत फ्री देतोय. सो ज्यांना ज्यांना हवी असेल PDF त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल आणि त्यासोबत PDF सुद्धा भेटेल आणि त्यासोबत तुम्हाला फ्री डाएटसुद्धा प्लॅन भेटून जाणार आहे. याच्यामधले जर 10-12 क्वेश्चन जरी आले तर तुमचा इतिहास झाला म्हणून समजायचा आणि एवढ्या मोठ्या जागा त्यात जर अशी मदत झाली तर तुमची वर्दी आली म्हणून समजायचं आहे. सो माहिती आवडली असेल तर आपल्या हक्काच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करायचा आहे. शेवटी मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.